स्थानिक चौकशी अहवाल शेतू मार्फत सगळ्या मराठा समाजाने घ्यायचा आणि ते कागदपत्र जमा करून हे सगळे स्थानिक समिती अहवालाला समितीला आणि बांधवांना ते यायचे यावर चर्चा झाली आता सगळं तालुका मराठा सेवकांनी सांगितले तालुक्याचा मराठा सेवक गावातल्या मराठा सेवकाला सांगत आणि का मराठा शेवट ते मराठीच्या घराघरात जाऊन शकतो अशी माहिती कसली आणि अडाणी शेतकऱ्यांना कारण त्याचं कुंडी प्रमाणपत्र निघालेलं त्याचा व्यवसाय आणि कुंडी प्रमाणपत्र न निघालेला मराठ्यांचा व्यवसाय एकच म्हणून त्याचं प्रतिज्ञापत्र घेऊन ज्या मराठींची कुंडी म्हणून निघाली नाही त्यांनी स्थानिक चौकशी आम्हाला जे जे कागदपत्र मागितले ते द्यायचे आपलं प्रमाणपत्र काढून घ्यायचं हे सगळ्यांना सांगितले आणि ते गाव बरोबरी आणखी काही जी माहिती सांगितले मराठ्यांना दादा सुप्रिया सुळेच्या व्यासपूटवर बोलताना असं आरक्षण हे आर्थिक निकष नसार नाही आम्ही उभी शे मराठा आणि कुणबी एक या राज्यातला महाराष्ट्रातला सगळा मराठा ढाकून घे आणि आम्ही ओबीसी घेणार आणि ते आता घेत सुद्धा आणखी भेट दिली ते असं म्हटले की तुमचा भेटीला आलो आहे आमचं वगैरे काही नाही

अडा वाजेत असं माहिती घेत काय मी मराठा समाजाला जाहीरपणानं आज पोरांजवळ निरोप दिलेत मराठा समाजासाठी आणि जर काही पोरांकडून घराघरात जर निरोप मुल्याला पोहोचलाच नाही तर मीडियाच्या माध्यमातून सुद्धा सांगतो ज्या अठ्ठावन्न लाख नोंदणी झाल्या त्या जिल्ह्याच्या सरकारच्या वेबसाईट वर शोधा आपलं त्यात नाव होई का अठावन्न लाख नोंदी निघाल्या तर त्या मराठ्यांनी अर्ज करून प्रमाणपत्र घेतले पाहिजेत हे पहिले सांगितले ज्याची नोंद निघाली त्याच्या भावतीतल्या सगळ्या लोकांना म्हणजे शिंदे समितीला शोधलेल्या नोंदीबद्दल बोलतो ज्यांची नोंद निघाली त्याच्या भावतीतल्या सगळ्या नातेवाईकांनी गुणबी प्रमाणपत्र काढून घ्यावेत म्हणजे आपला आकडा वाढल अठ्ठावन लाख नोंदी निघून शिंदे समितीने सापडून काहीही उपयोग नाही मग तुम्ही त्याचे कुणबी प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे आणि ज्याचं कुणबी प्रमाणपत्र निघालं त्याच्या सगळ्या भावकीनं त्याच्या नातेवाईकांनी अर्ज करून कुणबी प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे अर्ज दाखल करा आणि दुसरं सांगितलंय हैदराबाद गॅजेटीनुसार जो स्थानिक चौकशी आवाली ती शेतूतून घ्या प्रत्येक मोठ्या ठिकाणी शहराच्या बाजारपेठेच्या ठिकाणी शेतू केंद्र आहे त्या शेतू केंद्रातून स्थानिक चौकशी अहवाल घ्या त्याप्रमाणे कागदपत्र जमा करा आणि तहसीलदाराकडे कर। समितीकडं गाव लेवलच्या आणि तहसीलदाराकडे कर। अर्ज करा हे सांगितलं अर्ज जर केले नाही तर पूर्ण प्रमाणपत्र मिळतील कसे जे आर प्रमाण आता जो हैदराबाद गॅज जे आर निघाला त्या जे आर प्रमाण स्थानिक चौकशी आवाज ही शेतू केंद्रातून घ्या आणि त्यानुसार म्हणजे आता ज्या नुसार बोलतो त्या जे आर नुसार जे स्थानिक चौकशी अहवाल आहेत शेतू केंद्रातून घ्या आणि त्यातले सगळे कागदपत्र जोडून कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज तहसीलदारांकडे करा हे सांगितलेलं आहे बाकीचं काही जे सांगितलंय ते पुर गावागावातल्या मराठा सेवकाला सांगतील आणि मराठा सेवक घरोघरी जाऊन सांगतील बाकीच्या सांगितलेले गोष्टी पण जर अर्जच केले नाही तर कुलबी प्रमाणपत्र मिळणार कसं आणि जे आर काढून उपयोग काय मी ब्राह्मण जाती अर्ज दाखल करा आता निघालेल्या जे आर प्रमाणात हैदराबादच्या गॅजेट प्रमाण जो जे आर निघाला त्या प्रमाणात स्थानिक चौकशी अहवाल घेऊन हो, तुम्ही अर्ज दाखल करा त्यांनी नाही दिल्यावर मी सरकारकडे बघतो त्याच्यात होडीच सापडू द्या जो जे आर निघालाय त्याप्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल निघाला मराठा समाजाने ही गोष्ट खरं समजून घ्या नुसतं गोंधळात राहू हैदराबाद गॅजेट प्रमाण जो जे आर निघाला आणि त्या जे आर प्रमाण स्थानिक चौकशी अहवाल निघाला त्या स्थानिक चौकशी अहवाल सेतू केंद्रातून प्रत्येक घराघरातल्या मराठींनी घ्या त्याच्यावरचे कागदपत्र जमा करा आणि तहसीलदाराकडे कुणबी प्रमाणपत्र जात प्रमाणपत्र मागण्यासाठी अर्ज करा तुम्ही त्या ओला प्रमाण कागदपत्र दिल्यावर आर प्रमाण हैदराबादच्या गॅजिटेडच्या निघालेल्या आर प्रमाण कागदपत्र दिल्यावर ते, ते हो। कस काय कोणबी प्रमाणपत्र देत नाहीत ते मी बघतो तुम्ही आधी अर्ज करा राव लवकर तुम्ही अर्जच नाही केले तर मिळणार कस मग मला त्याच्या आर मध्ये सुधारणा करायची आणखीन काही बदल शासनाला करायला लावायचा ते बोलता येईल मला आता काहीच बोलता येईना तुम्ही अर्जच करायला तयार नाहीये आणि तुम्ही का करत नाही ते मला लक्ष घालत गोरगरीब समज लक्ष याचा अर्ज करायचा आणि मग ती गोंद जाते म्हणून आता आम्ही सविस्तर सगळ्या तालुक्याच्या मराठा सेवकाला सांगितलं आता तालुक्याचा मराठा शेवक गावातल्या मराठा सेवकाला सांगत आणि गावातला मराठा शेवक घरोघरी जाऊन सांगत आणि मी पण सांगतो तिथून बाकीचं मरा ते मराठा शेवट तालुक्याचे गावचे सांगतील बाकीचं मी मीडियाचं सांगणार नाही पण एक महत्वाचं सांगतो तेवढं मात्र मराठ्यांनी घराघरातल्या करा मराठवाड्यातल्या हैदराबादच्या गॅजेटियर प्रमाण जो जे आर निघाला त्या जे आर प्रमाण स्थानिक चौकशी अहवाल म्हणून सरकारनं एक अर्ज काढलाय तो आपल्या संबंधित गावातल्या किंवा बाजारपेठेतल्या किंवा तालुक्यात जिथं तुमचे केंद्र असेल स्थानिक चौकशी अहवाल आपल्या घरी काढून न्या देऊन आल्याच्या नंतर त्याच्यावरचे जे त्यांनी कागदपत्र सांगितले ते द्या आणि सगळे कागदपत्र घेऊन स्थानिक अहवाल घेऊन गावातल्या समितीकडे जा तलाठी कृषी अधिकारी ग्रामसेवक भरा आणि तहसीलदाराकडे अर्ज करा मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे हे अर्ज तुम्ही दिल्याच्या नंतर आता तुम्ही बघतो ते कसे देतात आता उद्यापासून ही प्रक्रिया अर्ज करायला सुरु करा मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो सांगतो आता स्थानिक चौकशी आवा आर घेव अर्ज शेतू केंद्रातून घ्या कागदपत्र सगळे जमा करा नवीन जे आर प्रमाण अर्ज करा कोणती प्रमाणपत्र शिक्षणासाठी आहे आम्हाला असा अर्ज करा मग तुम्ही त्यांनी प्रमाणपत्र ने बघ मी ब्राह्मण जातीचा आहे आम्हाला आरक्षण नाही हे परमेश्वराचे आमच्या सर्वात मोठे उपकार आहे असं नितीन त्यांनी जातीला बोलायला त्यांच्याबद्दल कोणाला जात बात धर्म काही मानत नाही एक सभ्य माणूस म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात एक नेता म्हणून बघितलं जात त्यांच्यातून जात आहे ना मी नाही ऐकलं ऐकलं मी त्याच्यावर आणखी बोलून कारण प्रतिक्रिया देणं योग्य नाही आपण कारण त्या माणसाबद्दल जातीबद्दल शंका येत नाही असे ते जातीबद्दल शंका येत नाही असं जर कोण माणूस असेल तर त्याचं नाव नीती मिळते त्यांच्या कोणून जात असत तर मग अवघड आहे मराठा समाजाचा <laughs> हैदराबाद गॅजेट निघाले त्यानंतर त्याच्यामध्ये बंजारा समाजाचाही निघाले बंजारा समाजाचा मोठ्या प्रमाणात आक्रमण बंजारा समाजाला खूप लढावं लागला आम्ही दोन वर्ष घडवलो तो आमचा हक्काचा असून बंजारा समाज हा ह्या कष्टकरीवर त्यांचं आरक्षण भडकून त्यांच्या लेकरचं आयुष्याचं उभं वाटवं केलेलं आहे हे आता नवीन नवीन बंजारा समाजातल्या कोणाच्या लक्षात आलं आपलं आरक्षण जेणे ज्याला आपण दिलं मोठ्या मानाने त्यांनीच आपल्याला बर्बाद करून टाकलं हे त्यांच्या लक्षात आलं त्यांनाही आरक्षण मिळणार आणि त्यांच्या सोबत एक काळजी करायची गरज आता सगळ्या बंजारा समाजाच्या ब्राह्मण समाज यांनी एखाद्या इमानदार पोराच्या किंवा मुलीच्या हातात लढाई खाती द्यायचं आणि सगळ्यांनी ताकदीने मागो भरायचं शंभर टक्के बंजारा समाजाच्या पदार्थ यश पण पण सतरा हजार जर नेते झाले रे बाबा मग अवघड विश्वास ठेवायचा काय बंजारा समाजाला आरक्षण पाहिजे नेतेगिरी आम्हाला याच्यात करायची नाही असं जर सगळ्या समाजात धर ठरलेलं एकाला जर पुढं घात मुला किंवा मुलीला कुणाला शंभर टक्के यश आलं मग जर का सतरा झाले जातीचा प्रश्न होतो बाजूला आणि यांच्याच मानपानाची बडाईस झाली तर एखादी चाला न्याय मिळाला आणि खूप मात्र लवून धराव लागत सारखं राज्याचे मराठवाडी सातत्यानं लढाव काय कमिशन करावं समिती करावं काय करावं पण त्यांनी सातत्यानं लढाव माग सरकायचं नाही वाटलं की आपलं आरक्षण आले म्हणा तिकडे आहे भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्था निर्माण नाही होत नाही होत नाही मराठी शांत राहा मराठ्यांनी आपण शांत राहायचं आपल्याला आरक्षण मिळवायचं आपण मिळणार आहे आणि मिलेले दमध शांत राहा सन घ्या गुरगुर करणार नंतर बघू गुरगुर आपल्या पुढे टिकत नसते मराठ्या पुढं हर्र घेऊ नका मराठी मराठ्या पुढे गुरकुळ टिकत त्याची वळवळ करून द्या बऱ्याच दिवस पूर्वीची मने शंभर गुन्हे वाहून द्या हा भरल्यावर मन ठेपली तसं शांत राहावा माझ्या बागायचे किती गुरगुर करतोय त्याला असल्यावर घ्यायचं चिल्लर समजायचं पुढं चालायचं कोणी पोहोचता की ओरड भाडे येऊ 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 येऊन भाषण करीत येऊन द्यायचं मराठ्याची बरोबरी करायची टप्पर नाही बोलायची तिथं चाल माहिती त्यामुळं थंड घ्या आरक्षण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या पुरुष तर थंड घ्या शांत रहा पोस्ट टाकून द्या गोळ गोळ करून द्या फ्रेशा काढून राहतो वर शांत राहू द्या गोर गोर होईल टेन्शन येत जाऊ नका शांत लावा आपण शक्य मराठी एकदा तुमता करू सगळ्याचा नेतो बस करू बदला ओनार दंबाणी सध्या त्यांना येऊ द्या सध्या आपल्या पदार्थ गरीबा कळलं ना मग आपण मोकळे होऊ सध्या आपल्याला मिळवायचं मोठं घराघरातल्या मराठींची गरज आहे त्याच्यामुळे सध्या शांततेने घ्या आणि ओबीसी ला कळत गरीब परीक्षाला कळत की नेते ओबीसी चे भांडण लावतील मराठीने ओबीसीला भांडणं करायचे नाही ओबीसी ला जा, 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 शेतकऱ्यांच्या चर्चा करत होतो बैठकीला दसरा महोत्सव असणार चर्चा झाली मी बोललो ठराव चांगली माहिती सांगा मी त्या सांगते काय कराव की गर्दीची होती माफ कारण आम्हाला ना आम्ही लोक घरी येत आम्ही आम्हाला मिळत नव्हत लाख नवी डोळ्यात कोटी मराठा आरक्षणा घेत होती त्याला हैदराबाद असं कल्याण झालं दुसरी गोष्ट हैदराबादचं गॅस होती आत्तापर्यंत कोणीच लागू नाही केलं ते बोंबलत होते सातारा संस्थांचं गॅस होते कोणीच लागू नाही केलं आत्तापर्यंत रेकॉर्ड लागलो ते आत्तापर्यंत काय होतं आपले जे मी सांगा आहे हैदराबादला आणि आम्ही राहिले इथे महाराष्ट्र कोणी जोडून करू शकतो भाऊ विधून जे हैदराबादला तेलंगणा राज्यात आंध्रा आम्ही सरकारला जर कधी आमचं हैदराबाद गॅजेट लागू करा ते म्हणायचे हैदराबाद जवळ ते देत नाही अरे आम्ही आणलं ना महाराष्ट्राच्या रेकॉर्डवर आणलं हैदराबाद गॅजेट लागू करायचं हैदराबाद गॅजेटवर लागू करतो हा मुख्य गावा आहे खाली काय चुकलंय हुकलंय बघू दुरुस्त करता येईल इतकं रेकॉर्ड आता म्हणू शकत नाही व्यापार तिकडे लेकराच्या दारात आणून आम्ही मराठीच्या दारात आणून त्याला मराठी लढू शकते गॅजेट लागू केलं चाल आता हैदराबादला नाही तेलंगणाला नाही चाल लागू कर चालते ते बी नव्हतं लय मोठ काम केलं कोरांनी सत्तर वर्षात जे झालं नाही ना ते केलं जे आर खडला जी आर हैदराबाद आणि सातारा सतांच्या कशी तयारी आपलं आंदोलन संपलं दिवस दोन तारखेला मुंबई आणि सतरा आदिलगाव गेली गेले तिथून पुढेच दिवस राहिले आता पहिले की तीन महिने तयारी नारायणगडावर दसऱ्या खूप मोठं ग्राउंड साफ करावं छोटा मोठा सफल होणार पण मराठ्यांनी एकजूट दाखविली पाहिजे हे मात्र सांग असो मोठा असो एक दिवस जूट हानीच्या वर्षातून दाखविली पाहिजे दसरा मेळावेला एकत्र आलंच पाहिजे पण आता ती जसं होईल तसं काही कमी ओके ओके आता मग